नमस्कार, मी अलका, Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. हां, मी आज रेसिपी करते पाकातल्या पुऱ्या. अतिशय खुसखुशीत आणि गोड पदार्थ आहे, जुना पदार्थ आहे, पण जुनाच पदार्थ परत करावा आणि सगळ्यांना तो म्हणजे रिव्हाइव्ह करावा असं मला वाटलं, म्हणून हा पदार्थ मी चूज केला. आपल्या आईनी आजीनी हा पदार्थ आपल्याला बऱ्याच वेळा पुऱ्या आपल्याला खायला घातलेल्या आहेत आणि त्या आपल्याला आवडल्या पण होत्या. आता ते कशा करायच्या आहेत, काय करायचे आहेत, आपल्या मुलांना आपण खायला घालाव्यात असं मला वाटतं, म्हणून मी आज हा पदार्थ करते. त्याला काय काय लागणार आहे ते प्रथम बघूया आपण. इथे मी घेतला आहे बारीक रवा दोनशे ग्रॅम, नंतर चारशे ग्रॅम जाडी साखर घेतली आहे, ती लागणार आहे आपल्याला. तीन वेलदोड्याचे म्हणजे वेलदोडे घेतले ते कुटून घ्यायचे. अर्धा म्हणजे दोन टेबलस्पूनच्या वरती अर्धा बाऊल आंबट दही घेतलं आहे. नंतर दोन टेबलस्पून आपल्याला लागणार आहे गोडं तेल आणि केशराच्या काड्या हे, आणि पाणी लागणार आहे आपल्याला, हे मटेरियल लागणार आहे आपल्याला सगळं. आता काय करायचं आहे की हा रवा, नंतर हे तेल आणि हे दही हे सगळं एकत्र बाऊलमध्ये घट्ट रवा भिजवून घ्यायचा आहे दही आणि तेलामध्ये. बहुतेक पाणी काही फारसं लागणार नाही, घट्ट मळून कणिक भिजवून ठेवायची आणि मग त्याच्या पुऱ्या लाटून हे दोन जे साखरचे बाऊल ठेवले ते साखर म्हणजे कढईमध्ये घेऊन त्याच्यामध्ये पाणी घालून साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आणि त्याचा पाक करून घ्यायचा आहे आणि मग या पुऱ्या पाकात तळून पाकामध्ये टाकायच्या आहेत. अशी प्रोसेस आहे. चला तर मग आपण आधी आपण हा रवा, दही आणि तेल एकत्र करून ते मळून घेऊया. मगाशी मी सांगितलं बारीक रवा, दही आणि तेल हे एकत्र करून मळून ठेवायचं आहे, पण हे मळून दोन तास ठेवावं लागेल, म्हणजे मुरावावं लागेल ते, आणि म्हणून मी तो रवा दह्यामध्ये आणि तेलामध्ये असा मळून गोळा करून ठेवला आहे, तो तुम्हाला दाखवते. हे बघा, असं मी रवा भिजवून घेतला आहे, तो छान असा मस्त मऊसर पण छान झाला. त्याच्या गोट्या करून घ्यायच्या आणि मग त्याच्या आपल्याला पुऱ्या लाटायच्या. हे बघा, अशा लाट्या करून घेतल्या आहेत. आता हा मी जाडसर पुऱ्या लाटायच्या त्याच्या, तर थोडासा मैदा लावू किंवा रवाही लावला तरी चालेल. लाटून घेते आता. हे बघा, सहा पुऱ्या मी लाटून घेते. अशा जाडसर करायच्या आहेत, खूप पातळ नाही आणि खूप जाड्या नाही, अशा अशा तऱ्हेच्या त्या पुऱ्या मी करून घेते.
हे बघा, थोड्याशा पुऱ्या लाटून घेतल्या आहेत मी, बाकीचे जे गोळे केले आहेत आता मग लाटून घ्यायच्या या. ह्या आता डीप फ्राय करायच्या आहेत, तुपामध्ये करायच्या, साजूक तुपामध्ये. तेलामध्ये केला तुम्हाला हवं असेल तर तेलात करा, पण मी तुपात करणार आहे. साजूक तुपामध्ये जास्त छान लागतात. तळून घ्यायच्या आणि गरम गरम असताना साईडला आपण पाक करा तयार करायचा आहे. तो पाक दोन तारी झाला की गरम पाक असतानाच मंद गॅसवरती गरम पुरी त्याच्यामध्ये सोडायची, म्हणजे तो पाक त्याच्यामध्ये शिरतो. तर तळून घेऊया आपण. बघा, साखर घ्यायची आहे कढईमध्ये आणि तेवढं बुडेल एवढं पाणी घालायचं आहे त्याच्यामध्ये. हे बघा, साखरेचा पाक होत आला आहे, अजून जरा घट्ट करावं लागेल. त्याच्यामध्ये कुटलेले वेलदोडे टाकते आहे, आणखी थोडा केशराच्या काड्या त्यात पण टाकते, त्याचा कलर आणि स्वाद असं छान लागेल. आणि मंद गॅसवरती पाक उकळायला ठेवला आहे, कारण गरम गरमच आपल्याला तो पुऱ्या आता मी तळायला घेते इकडे. हे बघा, पुऱ्या आता तुपामध्ये तळायला घेते, मध्यम आचेवरती तळायच्या आहेत. छान तुपामध्ये तळली गेली आहे. आता मी हे डायरेक्टच ह्याच्यात टाकायचं, ही दुसरी तळायस्तवर त्याच्यात राहू द्यायचं, उलटून घ्यायचं, मग चिमट्याने काढून ठेवायचं, थोडा वेळ राहू द्यायचं. इथे होती तोवर. आता ही झालेली आहे, ती काढून घेते. बघा, छान त्याच्यामध्ये पाक शिरला आहे. थंड झाले की ती छान होईल क्रिस्पी. काढून घेते. या पाकातल्या पुऱ्या मी पुतणी मला बोलली होती माझी की अगं काकू, खूप वर्षात माझ्या आईने खाल्ल्या होत्या, आईच्याकडनं मी खाल्ल्या होत्या, त्याच्यानंतर मी केलेलं नाही, तर तोच व्हिडिओ तू कर म्हणून मी केलेला आहे. दुसरं एक सांगायचं तुम्हाला, हा जो साखरेचा पाक केला आहे तो पाकामध्ये जर तुम्हाला आंबट गोड पुऱ्या आवडत असतील तर पाकामध्ये लिंबू पिळायचं आणि मग त्या पाकामध्ये पुऱ्या टाकायच्या, म्हणजे त्या आंबट गोड होतात. हे बघा, पाकातल्या पुऱ्या तयार आहेत. बघा कशा ग्लेज चकचकीत दिसत आहेत आणि छान लालसर छान तांबूस आणि पाकातनं काढून झालं. थंडगार झाल्यावरती आणखी छान छान होतील त्या. वेगळा आकार म्हणून मी हे ट्रायंगल्स केले, ते पण छान दिसत आहेत बघा. हे बघ गायत्री, तू सांगितलं ना त्याप्रमाणे मी पाकातल्या पुऱ्या केल्या आहेत, एकदम मस्त दिसत आहेत. बघ तू व्हिडिओ बघ नक्की शेवटपर्यंत. आणि ह्याच्यावर जी म्हणजे मी वरती बदामाची काप कतरण टाकली आहे, तर तुम्ही केशराच्या काड्या टाकू शकता, म्हणजे आणखी छान दिसेल. केशराचं सिरप तुम्ही पाकामध्ये टाकू शकता, तेही छान दिसतं. तर अशाप्रमाणे तुम्ही नेहमी बघितलंच असेल कसं काय केलं आहे मी, आणि परफेक्ट प्रमाण मी दिलेलं आहे तुम्हाला. त्या प्रमाणामध्ये माझ्या एकवीस पुऱ्या झाल्या.
आणि त्या तुम्ही थंडगार झाल्यावरती चांगल्या घट्ट झाकणाच्या डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवा. दोन चार दिवस बाहेर, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवायची गरजच नाही आहे, बाहेर फार छान दिस लागतात त्या. आणि मुलांना कधी मधल्या वेळेला कधी भूक लागली की खायला करून नक्की द्या. हा पदार्थ नक्की करून बघा. आणखीन आवडला असेल तर लाईक करा, लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्कीच करा. धन्यवाद.